श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यातील प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी एक सोन्याची पर्वणी घेऊन येत असतो, कारण आषाढ महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या सेवा उपासना करत असतो, वेगवेगळे उपाय करत असतो. आषाढ महिन्यामध्ये केलेले सेवेचं, उपवासाचं आणि त्याचबरोबर उपायांचं जे फळ आहे तर ते अनन्यसाधारण आपल्याला मिळत असतं. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस दुःख, संकटे, दोष, दारिद्र्य येतात त्यावेळेस याच केलेल्या सेवा त्यावेळेस आपल्याला कामी येत असतात. त्यामुळे आपल्याला आषाढ महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंची अतिशय प्रभावी एक सेवा जी आहे तर ती करायची असते. आषाढ महिन्यात कधीही तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे किंवा मग तुम्ही आषाढी एकादशीला देखील हा जो उपाय आहे तर तो करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर आषाढ महिन्यातील गुरुवारी जर तुम्ही हा उपाय केला तर सोन्याहून पिवळे याचे चांगले फायदेही तुम्हाला बघायला मिळतील. आषाढी एकादशीला जर तुम्ही हा उपाय केला त्याचे सुद्धा तुम्हाला खूप ज चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील. आता या उपायाने काय होणार आहे तर आपल्या जीवनातील प्रत्येक शत्रू हा संपून जाणार आहे, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होणार आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ महिन्यामध्ये आपण भगवान श्री हरी विष्णूंची उपासना करत असतो. या महिन्यामध्ये विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं रोज पठण केलं पाहिजे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण जरी केल्या तरीही चालतील. या महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते, त्याचबरोबर कुलदेवीच्या सुवासिनी ज्या असतात तर त्या आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला जीव घालायचे असतात. अशा पद्धतीची अनेक गोष्टी ह्या आषाढ महिन्यात केल्या जातात, कारण आषाढ महिन्यात पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते. कारण या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण येत असतात. त्यामध्ये सर्वात पहिलं असतं ते म्हणजे आषाढी एकादशी, त्यानंतर गुरुपौर्णिमा, त्यानंतर असते कामिका एकादशी आणि संकष्टी चतुर्थी. अशा वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव ह्या महिन्यामध्ये आपण साजरे करत असतो. आणि ह्या महिन्यामध्ये जर आपण हे उपाय आणि सेवा केल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळत असतं. तर आता आषाढी एकादशीला तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे हे तुळस आपल्याला अगोदरच सांगत असते. तर ते कशा पद्धतीने बघा, एखाद्या घरामध्ये जर सुख येणार असेल ना तर त्या घरामध्ये तुळस ही नेहमी छान बहरलेली टवटवीत असते. आणि जर एखाद्या घरावरती काहीतरी संकट येणार असतं त्यावेळेस आपण त्या तुळशीची कितीही निगा राखली तरीही ती तुळस जी आहे तर ती सुकून जात असते. तिला कितीही आपण पाणी टाकलं तरीही तिची निगा राखूनही ती सुकून जाते. त्यावेळेस समजून घ्यायचं की आपल्यावरती जे संकट येणार होतं तर ते तुळशीने स्वतःवरती घेतलेलं आहे. असे संकेत हे तुळशी आपल्याला देत असते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असणं आणि त्याचबरोबर तिची उपासना करणं, तिची सेवा करणं, रोज सकाळ संध्याकाळ तिला धूप दीप अगरबत्ती अर्पण करणं हे आपल्या घरासाठी खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला एक प्रभावी उपायसुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. तर नक्की तुम्ही ह्या गोष्टी करत चला. त्यानंतर आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे ते बघा. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती तुम्हाला घरामध्ये जाणवत असेल, पती पत्नीमध्ये सतत भांडण, क्लेश, कटकट, वादविवाद होत असेल, मुलं जे आहेत तर ते घरामध्ये आईवडिलांचं ऐकत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, मग ती अभ्यासातली असेल, नोकरीतली असेल किंवा तुमच्या मनामध्ये अनेक ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असतील, तर अशा अनेक इच्छा तुमच्या पूर्ण होण्यासाठी, त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली जाते. त्यामुळे श्री हरी विष्णूंची उपासना आवर्जून आपण आषाढ महिन्यामध्ये करायला पाहिजे किंवा त्यासंबंधित जे आपल्याला उपाय सांगितले जातात ते देखील आपण ह्या महिन्यामध्ये करू शकतो. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही गुरुवारी आषाढ महिन्यात तुम्ही हा उपाय करा किंवा मग आषाढी एकादशीला तुम्ही करू शकता. आता आषाढी एकादशीला कशा पद्धतीने करायचं आहे तेही सांगणार आहे आणि गुरुवारी कशा पद्धतीने करायचा तेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. सर्वात प्रथम गुरुवारी हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या घरात ज्या ठिकाणी तुळस आहे तर तिथली जागा व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर व्यवस्थितपणे आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर तिथे जे चपला वगैरे असतील तर त्या बाजूला करायच्या आहे. त्याचबरोबर सकाळी स्वच्छ आंघोळ करायची आहे, आपली रोजची देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळी अकरा वाजायच्या अगोदर करायचा आहे हे लक्षात ठेवा. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती एखादं फूल घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते घ्यायचं आहे. थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्याच्या साहाय्याने तुळशीला ओवाळून घ्यायचं आहे. हा दिवा तिथे तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर सर्वात प्रथम जी हळद आपण घेतलेली आहे तर ती आपल्या चिमूटमध्ये धरायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अकरा वेळेस त्या तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. त्यानंतर जे चमचाभर दूध आपण घेतलेलं आहे तर ते तुम्हाला त्या हळदीवरती अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर आषाढी एकादशीला, आता एकादशीला लक्षात ठेवा दूध किंवा पाण्याचे पदार्थ हे आपण अर्पण करत नाही, त्यामुळे आषाढी एकादशीला फक्त तुम्हाला जी हळद मी सांगितलेली आहे अकरा वेळेस अर्पण करायची आहे आणि त्यावरती दूध टाकायचं नाही, फक्त एवढंच आपल्याला तिथे पाळायचं आहे एकादशीच्या वेळेस. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. एकादशीला वेगळ्या पद्धतीने करायचा आहे आणि गुरुवारी वेगळ्या पद्धतीने करायचा आहे. तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळेल. तुमच्या जीवनात एखादा शत्रू आहे तो तुम्हाला खूप त्रास देत आहे, त्याचबरोबर बघा असे काही शत्रू असतात ना त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळे काय होतं की कुठे त्यांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला लागते, घरातील मुलाबाळांना लागते आणि त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती खुंटून जात असते. घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ मिळत नाही. त्यासाठीच आपल्याला हे उपाय करणं हे खूप गरजेचं असतं. तर अगदी हा साधा सोपा उपाय जर तुम्ही आषाढी एकादशीला केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. त्याचबरोबर आषाढ महिन्यातील गुरुवारी किंवा कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नसावे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.